Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Doctor Ashokrao Mane.
आणि त्या पूर
श्री अशोक पाटील माने आहेत की नाही?
हॅलो अध्यक्ष महोदय, माझ्या हातकणंगले मतदारसंघातील काही गावामध्ये मोठ्या प्रमाणात पूर येतो आणि त्या पुरामध्ये अनेक दलितांची, गरिबांची घरं पाण्याखाली जातात.
हा, डॉक्टर अशोकराव माने.
अनेक मुलांना, अनेक घरांना स्थलांतरित केलं जातं. त्यापैकी ज्या घरामध्ये पाणी शिरलं आहे त्या त्याच्यामध्ये 10,000 रुपयाचं अनुदान त्या लोकांना मिळतं आहे, परंतु ज्यांना स्थलांतरित केलेलं आहे आणि त्याच्या भोवताली पाणी आहे त्या लोकांना अनुदान मिळत नाही. 1919 साली आपल्या तो GR झालेला आहे की ज्या घरात पाणी गेलं नाही त्या लोकांना 10,000 रुपयाचा सानुग्रह अनुदान द्यावं, परंतु अद्यापपर्यंत त्या लोकांना सानुग्रह अनुदान मिळालं नाही. तेव्हा ज्या घराभोवती पाणी गेलेलं आहे आणि ज्यांना पैसे मिळाले नाहीत अशा लोकांना ते अनुदान मिळावं यासाठी आमच्या या भागातील लोकांचं आपण अनेक लोक त्याचे उपोषण करतात, अनेक लोक त्याच्यासाठी संघर्ष करतात, पण अद्यापपर्यंत त्यांना ते अनुदान मिळालं नाही, ते मिळावं अशी माझी आपल्याला विनंती आहे.
हे बाबा, मला माझं म्हणणं आहे, आपण औचित्याचे मुद्दे करता 15-20 मिनिटं वाढवू शकतो का?
त्याचबरोबर ज्या कोल्हापूर जिल्ह्यातील जुलै 2024मध्ये सदरच्या पूर आला होता आणि त्या पुरामध्ये तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेताचे पंचनामे तहसीलदार कार्यालय हातकणंगले यांनी केले असून त्यातील 5646 शेतकऱ्यांचे पंचनामे झाले. एकूण 5,57,80,853 रक्कम प्रक्रियेत आहे. गेल्या महिन्यातील 4822 शेतकऱ्यांनी eKYC केले असून आतापर्यंत त्यांना मोबदला मिळालेला नाही. त्याचबरोबर अप्पर तहसीलदार इचलकरंजी अंतर्गत झालेले 4139 इत्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले असून त्यापैकी 3948 शेतकरी.
नाही, ते नितीन राऊत वगैरे आहे ना. श्री नितीन राऊत. अध्यक्ष महोदय.